सो एकदम खतरनाक राईड आहे, फुल स्पीडमध्ये. सो आपण आतमध्ये जाऊया, काहीतरी घेऊया अँड तुम्हाला दाखवतो आम्ही. पिझ्झाचं काही स्लाइस आहे, बिअर्स होती ती ऑर्डर केली आम्ही. तुम्हाला बोललेलो मगाशी की आम्ही कुठे जाऊ बाहेर. फायनली आपली ट्रेन आली आहे. सो हे गाईस, कसं काय, नमस्कार आणि welcome back to one of the vlog and I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं असेल तर नक्की जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज आपण आलो आहोत ओडिसामध्ये. ओडिसामध्ये हा आपला तिसरा चौथा व्लॉग असणार आहे आणि आज आपण चाललो आहोत बीचवरती. म्हणजे तुम्ही बघू शकता इथे मागे पुढे हा बीच आहे आणि इथे सगळं हे बोटिंग वगैरे हे सगळं प्रकार इथे आहे. आता आपण चाललो आहोत बोटिंगसाठी. मी तर नाही जात आहे, बट आपले जे फ्रेंड्स आहेत ती लोक चालले. तर मी तुम्हाला आता पुढे घेऊन जातो आणि तुम्हाला दाखवतो त्या लोकांचा एक्सपिरियन्स कसा आहे. Because माहीत नाही, मला आधीपासून भीती वाटते जरा पाण्याची, म्हणून मी पाण्यात जास्त जातच नाही. हे तर फुल नदी आहे, मजबूतवाली समुद्र. सो म्हणलं कशाला आपण रिस्क घ्यायचं उगाच, येत नाही तर. म्हणजे फुल सेफ्टी बरोबरच चालले ती लोक, पण मी बोललो जाऊ दे नको. तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवतो आपण. बाय बाय. सो हा आपला एकदम शॉर्ट ब्लॉग होणार आहे आणि इथून आपण हा एंट्रन्स आहे, हे बघा फुल. हा आपला छोटू रुद्र हा आणि शिबू हे दोघं चालले आहेत. हे क्या बोलते इसको? Jet ski.
काय एवढा?
सो हे सगळं करणार बबलू भाई आणि मी, आम्ही दोघं थांबणार आहेत. बबलू भाईचं कालच रिसेप्शन झालं आणि आज त्या लोकांमध्ये असं आहे की 7 दिवस ना बाहेर फिरायचं नसतं.
फोटोशूट करायला आले.
7 की 10 दिवस?
10 दिवस. हिंदी बोल ना भाई, हिंदी बोल, इधर आया ना, हिंदी बोल.
10 दिवस. सो 10 दिवसांसाठी ती लोक बाहेर जात नाही, बट तरीही तो आपल्यासाठी आला इथे आपल्याला फिरवायसाठी.
10 दिन के लिए बाहर नहीं निकलते.
So thank you so much त्याला पण. अँड हा बघा, सो इथे ना त्यांनी काही बांधलं हे ते अलाउड नाही, म्हणजे ते बाहेर हे बांधल्यावरती फिरायचं बाहेर अलाउड नाही, बट स्टील तो फिरतोय आपल्याबरोबर. सो बीच बघा, इथनं बघा कसा वाटतोय, एक नंबर. अरे भाई, ये जगह का नाम क्या?
ये है अपना ये 0 पॉइंट.
0 पॉइंट.
0 पॉईंट बोलला त्या जागेला.
काय जागा आहे, जन्नत जन्नत जैसा जागा है.
अँड ही बघा, इथे ही पूर्ण बोट आहे. ह्याला पण काय बोलतात काय माहिती, पण कसली तरी बोट आहे ही. आणि ही लोक इथे फोटोशूट वगैरे पण ह्या लोकांचं चालू आहे. सो हे बघा, ही लोक आता पूर्ण फुल ह्याच्यात पेट्रोल पेट्रोल टाकून ह्याला रेडी करतात आहे अँड त्यानंतर आपली राईड जी आहे तिथे चालू होईल.
पावरफुल जेटस्की के लिए पावरफुल चाहिए.
स्वतः जेटस्की जी आहे ते बाहेर काढायचा प्रोसेस चालू आहे लोकांचा. सो हे लोक बघा कसे काढतात आहे.
नहीं, थोड़ा हिंदी हिंदी थोड़ा
आणि हा काय माहिती माझ्या मागेच लागला, बोलतो हिंदीमध्ये बोल, हिंदीमध्ये बोल.
मुंबई में मराठी, चल महाराष्ट्र में मराठी, अभी इधर
आपलं असं काही नाही, आपण कसं म्हणजे आता मराठीमध्ये ब्लॉग बनवतोय तर मी विचार केला मराठीमध्ये बोलूया. सो ही बघा, इथे आपली एक जेटस्की जी काढली आहे बाहेर. ते कोण रुद्र किंवा शिवू दोघांपैकी कोणतरी बसणार आहे.
रुको, रुको, मैं क्या.
भाई वॉर्मअप साठी चाललाय का? वॉर्मअप बिमअप करेगा, दो तीन स्टंट मार के आएगा फिर. सो वॉर्मअप चालू होता भाईचं. बोलतो पहिला एक स्वतः राऊंड मारून येणार अँड त्यानंतर मग तो ह्याला पहिला मला वाटतं रुद्र जाणार आहे गेस, नंतर सेकंड राऊंडमध्ये हा जाणार आहे.
क्या हुआ उसका आज?
ओ, फुल फायरिंग. वॉर्मअप राऊंड चालू झाला भावाचा. स्लो चाललाय एकदम. नंतर मला I guess second राऊंडमध्ये तो जरा फास्टमध्ये एकदम हे करेल.
ये क्या सर्कल मार रहे हैं, पहले जगह पे घुमा रहे ना.
फायनली रुद्र जो आहे तो रेडी झालाय बसायला. बोट गरम करून झाली आहे अँड रुद्र जो तो गेला आता इथे आतमध्ये. अँड तो राईड नाही करणार, रायडर आपला भाऊ जो मागे आहे बोटवाला तोच करणार आहे. अँड हा मागे बसणार आहे.
तू भी राइड कर.
सो एकदम खतरनाक राईड आहे भाई, फुल स्पीड मध्ये येतोय तो. मला जरा असं वाटतं रुद्राची अजून फाटली असणार आहे एकदम. कुठच्या कुठे बघा घेऊन गेलाय. ही आपली मॅक्सिमम झुमिंग आहे. इथे हे हलताय तर हे कव्हर पण नाही करत आहे.
2 किलोमीटर लेके गया रे. कितना जूम है तेरा?
मेरा मॅक्स 6x दिखा रहा है अभी. सो गाईज, फायनली तो आता इथे येतोय अँड हा बघा, वो एक नंबर राइड है, पैसा वसूल. ए, रुद्र के शकल पे ही दिख रहा है फट गई है. सो फायनली भाई राईड करून आलेला आहे इथे आता. कैसा था भाई एक्सपीरियंस?
हाँ,
एक नंबर, गाना फट रहा है ना.
फट गई. मजा मजा आया कि नहीं पर?
तो जरा ऊपर से उठ गया नदी.
वैसी होता है वो.
मजा आया कि नहीं पर?
एक नंबर है.
डर लग रहा था उधर?
और गिरने इधर जब अगर गिर जाते कैसे आते मोबाइल.
सही है.
मतलब वो है तुम्हारा लाइफ जैकेट तो है, डूबते तो नहीं, पर थोड़ा बहुत शॉर्ट होता है.
नहीं,
जा रहा है शिबू की नहीं?
Next time.
सो फायनली आपली राईड वगैरे आता कंप्लीट झाली आहे. ते बघा मागे तुम्ही बघू शकता, मे बी तुम्हाला एवढं क्लिअर नसेल दिसत, छोटं छोटं दिसत असणार because 0.5मध्ये आपला व्हिडिओ जो आहे तो रेकॉर्ड होतोय. सो आपली राईड आता कंप्लीट झाली. शिबूनी तर केली नाही, रिद्रुनी केली. अँड हे बघा या साईडला इथे हे यांचं ऑफिस आहे. अँड सो ह्या आपल्या गाड्या. सो या भावानी एकानेच आपली राईड पूर्ण केली आहे, शिबू तर गेलाच नाही. अँड आपली स्कूटी. सो निघूया इथनं आता आणि बघूया पुढे काय कंटिन्यू करतोय ते.
कहाँ से आएंगे?
Royal retreat.
हमें
सो गाईज आता ते आम्ही थोडं स्नॅक्स वॅक्स म्हणजे थोडं वेफर, थम्सअप बिम्सअप, थंडा पाणी वगैरे घ्यायसाठी थांबलेलो, म्हणजे खायसाठी. सो इथे आम्ही आता ते करू अँड then निघूया इथनं. आज व्लॉग बनवायचा तसं असं तर काही विचारच नव्हता की आज व्लॉग बनवायचा आहे, बट समहाव आज चालू केला व्लॉग because अचानक आम्हाला राऊंड मारता मारता इथे ते पॅराग्लायडिंग नाही काय बोलतात, जेट स्कीची जी राईड होती आपण केली ती, ते दिसलं तर ह्या लोकांची इच्छा झाली की भाई आपल्याला करायचं आहे ते. सो त्याच्यासाठी आम्ही इथे थांबले मध्ये, नाही तर काही असा प्लॅनच होता आणि व्लॉग आज करणारच नव्हतो because आज आमची तिकीट होती आणि तिकीट आज कॅन्सल झाली. सो उद्या तिकीट आहे, तर आज आम्ही राऊंड मारायला आलो. तर आता बघूया पुढे काय सीन आणि काय नाही, काय करणार आहोत.
पहिला कहू तुला.
सो गाईज आता आम्ही जस्ट इथे आलेलो या ढाब्यावरती आणि हे पण ढाबा बंद आहे. मस्त ऑलमोस्ट 3 ते 4 ढाबे आम्ही फिरलो आणि 3-4 सगळेचे सगळे ढाबे बंद आहेत. सो अभी किधर जाने का?
डायरेक्ट हिराकुद महावीर रेस्टोरेंट है.
बघूया आता हा जिथे बोलतो तिकडे जाऊया, तिथे भेटला तर नशीब. इथे सीन असा आहे की दुपारी किती 12 वाजे बंद हो जाते ना सब,
नहीं, 2-3 बजे बनेगा.
2-3 वाजता बंद होतो आणि डायरेक्ट 5-7 वाजता चालू होतो. तो एक सीन आहे इकडे. सो बघूया आता कुठे जातोय आपण ते. सो गाईज जसं मी तुम्हाला बोललेलो, आता घरी येऊन जस्ट आम्ही बसलोय, थोडा आराम करतोय. 6 वाजून गेल्यात ऑलमोस्ट. आता थोडा टाइमपास करू, म्हणजे थोडा आराम करू, चहा वगैरे पिऊन आपण नंतर बाहेर निघूया आणि बघूया पुढचा दिवस आजचा काय होणार आहे ते. सो गाईज जसं मी तुम्हाला बोललेलो मगाशी की आम्ही कुठे जाऊ बाहेर काय खाय पियायला.
वापिस फ्लाइट में चालू हो गया.
सो आता आम्ही आलोय एका रेस्टॉरंट ना हे केकचं शॉप आहे आणि इथे सँडविच वगैरे हे सगळे आयटम आहेत. सो आपण आतमध्ये जाऊया, काहीतरी घेऊया अँड तुम्हाला दाखवतो आम्ही काय घेतो आहे ते. ठीक आहे. सो हा भाऊ आपला आतमध्ये चाललाय, मी आतमध्ये बघूया, शूट करूया थोडंसं. तो गाइस जैसे मैंने बोला था आपको, अभी अपन अंदर जाके भी देखते कुछ खाते हैं. सो मैं आपको दिखाता हूँ अंदर क्या क्या है अपने पास खाने के लिए. सो गाइस आपली हे बघा, हा व्हेज पिझ्झाचा काही स्लाइस आहे, सॉस, इथे आपले जी नॉन अल्कोहोलिक बिअर्स होती ती ऑर्डर केली आम्ही आणि पेस्ट्री त्या लोकांनी पॅक केलेली चुकून. सो पेस्ट्री आता मी त्याला बोललोय जस्ट की पेस्ट्री पॅक इथे केली ती सोडून टाक अँड आम्हाला खायला दे, आम्हाला खायला हवी आहे.
क्या टेस्ट है? हाँ ना, मेरे को अच्छा लगा, ये थोड़ा यूनिक आइटम, ये भी अच्छा लगा.
ही पेस्ट्री जी मी आता ऑर्डर केलेली आणि ऑलमोस्ट खाऊन झाली अर्धी. त्याच्यानंतर आठवलं की व्हिडिओ काढायचा आहे.
3 hours later.
So guys, finally आता आम्ही निघालो आहे मुंबईसाठी. कालचा पूर्ण दिवस आपला कुठे गेला, कसा गेला काहीच समजलं नाही. खूप थकलेलो काल अँड पूर्ण दिवस असाच गेला आपला, वाया गेला. सो आता आपण निघालो आहे घरी जायसाठी, म्हणजे मुंबईसाठी. आता जिथे आम्ही थांबलेलो हिराकूड, तिथून संबलपूर सिटी करून एक स्टेशन आहे, तिकडे आपली ट्रेन आहे. सो आपण तिकडे जाणार आणि तिथून आपण ट्रेन पकडून डायरेक्ट मुंबईसाठी निघू. सो स्टेशनला पोहोचू आणि बघूया काय करूया. सो गाईज, फायनली आपण संबलपूर सिटी स्टेशनला पोहोचलो आहे आणि इथून आपली मुंबईची LTT वाली ट्रेन भेटणार आहे आपल्याला. आणि ऑलमोस्ट किती लेट आहे ती?
Half an hour.
Half an hour late पण आहे ती. ऍक्च्युअल टायमिंग तिचा 12:10 होता आणि ती येणार आहे 12:40 पर्यंत. पहिला 8 मिनिटं दाखवलं, मग 15 मिनिटं, मग 20 मिनिटं, आता हाफ अन आवर लेट दाखवते. सो बघूया, लवकरात लवकर ट्रेन पकडू. आणि आम्हाला बघा, ही तुम्ही हातात पिशवी बघू शकता, खाली दिसते, because ह्याच्यात काय सामान होतं ते तुम्हाला मी आता दाखवतो. सो here is the सामान.
Look at the size of mango.
आणि हे काय आहे माहितीये? मँगो आहेत, मँगो.
पेरू के साइज का मैंगो, मतलब देखो मेरा.
पेरू, अबे नारियल के साइज का आम है ये.
ये सबसे बड़ा है, इतना बड़ा,
तेरे मुंह के पास रख ये वाला, राइट वाला. तो बघा त्याचा ही हात नीचे रख.
इतना बड़ा.
हा, ह्याचा फेस बघा आणि हा मँगो बघा, एवढा मोठा मँगो आहे हा.
यार चार मिला है हम लोग.
सो हे आपल्याकडे 4 आंबे आहेत असेवाले.
तो मैं सोच रहा हूँ मैं इसमें से बड़ा बड़ा दो ले लूँ, बट सागर बोल रहा है कि
आणि वाह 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 बेटा वाह, वो बच्चन मत दे इधर, वो बाद में एडजस्ट कर लेंगे. काय बघा करतो इथे, त्याला कोळसा भेटला तर इथे नावं लिहितोय दोघांची, बोलतो आपल्या दोघांची नावं लिहूया इथे, नेक्स्ट टाइम कधी येऊ तर लक्षात राहील. संबलपूर सिटी अँड इथे सागर अँड शुभू असे दोन नावं लिहिले. आणि इथे फटे गडगडते गाईज. हे ढग बघा, असं वाटतं मजबूत वाला, हलका हलका चालू तर झालाय पाऊस, पण असं वाटतं मजबूत वाला पडणार आहे एकदम. मुंबईला तर फटे पडतोय पाऊस, म्हणजे घरी बोलणं वगैरे होतं तर माहिती पडते, पण इकडे पाऊस अजिबात नव्हता. आणि आज बघा बघा ढग बघा, हवाला तर पूर्ण काळोखा बघा. कोण बोलणार आहे? दुपारचे 12 सव्वा बारा झालेत, असं वाटतंय रात्र होणार आता, काळोख झाला एकदम. बघा ह्या साईडला अजिबात पाऊसच नव्हता आणि त्या साईडला I guess तुम्हाला दिसत आहे. बघा इथे केवढा जोरात बघा पाऊस होत आहे.
भाई इतनी यार
ती मध्ये फक्त एक लाईन आहे, त्याच्या अपोजिट त्या साईडला पूर्ण मजबूत जोरात पाऊस चालू आहे आणि इकडे काय आहेच नाही, हळूहळू येतोय. इथे पण चालू झाला आता. शिबू ये सामान उधर लेने का, जल्दी आ. सो गाईज, इथे फायनली आपली ट्रेन आली आहे आणि मी जोरात ह्याच्यासाठी बोलतोय because पाऊस खूपच जोरात पडतोय. वरती बघा आणि हा बधीर बघा, इथे अजून हे चालू आहे काम.
फायनली आपली ट्रेन आली आहे. ट्रेन 15 ते 20 मिनिटं लेट होती I guess. Guys, finally आपण ट्रेनमध्ये बसलो आहेत. प्रवास चालू झालाय आणि व्ह्यू बघा बाहेरचा. सो आता काहीतरी खाऊया पिऊया आणि पुढे जाऊन व्लॉग एंड करूया. सो गाईज, आता आम्ही बसलोय जेवणासाठी आणि जसं आम्हाला आता शिबूची जी पहिली मामी, म्हणजे सॉरी मामीच ना, नाही मावशी, मावशी भेटलेली, त्यांनी आपल्याला हे फूड दिलंय. 8-9 चपात्या होत्या, एक डोसा होता, बटाट्याची भाजी, चण्याची भाजी, टोमॅटोची चटणी. सगळं खाऊन झालं आणि आता मध्येच आठवलं व्हिडिओ काढायचे. नाही तर खाऊया आणि व्हिडिओ एंड करायचा टाइम आलाय. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, जसं काही वाटलं असेल जे तुम्ही कमेंट्समध्ये नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा video. Thank you so much, bye.